माझं नाव प्रतीक्षा राजेशराव उईके. मी प्रभाग क्रमांक एक, वार्ड नंबर चार आणि माझा घर क्रमांक तेरा आहे. मी या अगोदर म- विधानसभा मतदान यादीमध्ये वोटिंग केलं आहे आणि वोटिंग वोटिंग नंबर माझं दोनशे चौऱ्याऐंशी, वोटिंग वोटिंग लिस्ट पण आली होती, माझं नाव पण आलं होतं. नंतर माझ्या ए, नुकताच अ, नगरपालिकेची जे निवडणूक आली, त्या त्यानंतर मी एस टी कॅटेगरी असल्यामुळे मी त्याचा फॉर्म भरण्याची इच्छुक होती आणि मी तो फॉर्म भरण्यास याच्यात अ, तयारीत मा- जे कागदपत्र अ, ला- तयारी झाली होती आणि ते- ते- त्यानुसार मला समजलं की माझ्या माझ्या नाव व्होटिंग लिस्ट मधून वगळण्यात आलं वगळण्यात आलं आणि माझे नाव जे जे कोणी मला मतदानपासून वंचित ठेवलं आणि जे ज्या कोणी अधिकाऱ्यांना माझं नाव वंचित ठेवलं त्यांना दोषी अ, कठोर अ, कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. आणि मी यासाठी जिल्हा अधिकारी साहेबाकडे निव- अ, आवेदन पण केलं आहे, मागणी प- तक्रार पण केली आहे.